नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पोट न साफ होण्याची संदर्भात माहिती बघणार आहोत. म्हणजे रोज सकाळी आपलं पोट जर व्यवस्थित साफ होत नसेल तर त्याच्यासाठी आम्ही घरगुती उपाय आणलेला आहे. तो जर तुम्ही केला तर नक्की तुमचं रोज सकाळी पोट साफ होईल. मंडळी, सकाळच्या सुरुवात चांगली झाली तर दिवसभर उत्साह टिकून राहतो. परंतु जेव्हा सकाळी उठल्या उठल्या पोट व्यवस्थित साफ होत नाही, जर जोर लावूनही मलत्याग नीट करता येत नाही किंवा पोटात गॅस आणि अर्जिन जाणवते, तेव्हा आपलं संपूर्ण दिवस अस्वस्थ आणि कंटाळवाणा जातो. आजच्या धावपळीच्या आणि सतत बदलत्या जाणाऱ्या लाईफस्टाईलमध्ये अनेकांना सकाळी उठल्यावर पोट साफ न होणे, वारंवार मलवरोध होणे किंवा मलत्याग नीट न होणे ही त्रासदायक समस्या सतावते. ही अगदी छोटी आणि किरकोळ वाटणारी समस्या प्रत्यक्षात पचनसंस्थेशी आणि संपूर्ण आरोग्याशी थेट संबंधित असते. नियमित मलत्याग न झाल्याने शरीरात विषारी द्रव्ये साठवतात, ज्यामुळे पोट फुगणे, आम्लपित्त, थकवा आणि त्वचेच्या समस्याही वाढवतात. बद्धकोष्ठतेचीही नेहमीच समस्या दूर करण्यासाठी घरगुती उपाय करतात. मंडळी, जसं की ओव्याची पानं असरदार ठरतात. ओव्याची पानं फक्त चवीसाठीच नव्हे तर पचन सुधारण्यासाठी आणि शरीरातील गॅस, अपचन तसंच बद्धकोष्ठात कमी करण्यासाठी उत्तम औषध म्हणून मानली जातात. आता ही ओव्याची पानं कसं फायदेशीर ठरणार आहेत आता ती बघूयात. तर मंडळी, ओव्याच्या पानामध्ये थायमॉल नावाचं रसायन असतं. हे रसायन पचनसंस्थेमध्ये पचन रस रसवण्यास मदत करते. ओवा फक्त अन्न व्यवस्थित पचण्यास मदत करत नाही तर त्यामुळे बद्धकोष्ठात देखील दूर होते. नंतर आहे ओव्याच्या पानामध्ये फायबर असते. हे आतड्यांना साफ करण्यास मदत करते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. जर तुम्ही रात्री कोमट पाण्यासोबत ओव्याची पानं चावून खाल्ली तर यामुळे स्वच्छ वाटे मल सहजपणे बाहेर पडते. ओव्याचे पानं चावून खाल्ले की पोट साफ होते आणि हलके वाटते. यामुळे पोट फुगण्याची समस्या दूर होते आणि पोटात गॅस तयार होत नाही. जर तुम्हाला वारंवार गॅस आणि अपचनचा त्रास होत असेल आणि बद्धकोष्ठतेमुळे पोट फुगल्यासारखे वाटत असेल तर ओव्याची पानं चावून खावीत. नंतर आहे ओव्याची पानं शरीराला विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे आणि चयापचय क्रिया सुधारण्याचे काम करतात. जेव्हा आपली चयापचय क्रिया ॲक्टिव्ह असते यामुळे अन्न व्यवस्थित पचण्यासोबत शरीरात एनर्जी टिकून राहते, तर बद्धकोष्ठाचा त्रास देखील दूर होते. आता आहे ओव्याची पानं कशी खावीत, तर म्हणजे साधा आणि सोपा उपाय यावर आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या म्हणण्यानुसार रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत ओव्याची पाने चावून खाऊ शकता किंवा चार ते पाच पाने पाण्यात उकळून ते पाणी पिऊ शकता आणि व्यवस्थितरित्या पराठे किंवा डाळीमध्ये ओव्याचे पानं घातली जाऊ शकतात. याचबरोबर जर तुम्ही झोपताना ओव्याची पाने गरम पाण्यासोबत चावून खाल्ली तर ते रात्रभर काम करते आणि सकाळी पोट सहजपणे स्वच्छ होण्यास अधिक मदत होते. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही हे ओव्याचे पाने खाऊ शकता, यामुळे तुमचं रेग्युलरली पोट साफ होईल. तर मंडळी, ही होती या ओव्याच्या पानासंदर्भातली छोटीशी माहिती माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.